सोलापुरातील बायोकेमिकल वेस्ट घोटाळ्याची जिल्हाधिकारी व प्रभारी आयुक्त यांच्याकडे डॉ.संदीप आडके यांची तक्रार. जानेवारी दोन हजार चोवीस महिन्यापासून सोलापूर जिल्ह्यात गाजत असलेल्या बायोमेडिकल वेस्ट घोटाळ्याबाबत पुरावे व फोटोसहित डॉ.संदीप आडके यांनी जिल्हाधिकारी व प्रभारी सोलापूर महानगरपालिका आयुक्त कुमार आशीर्वाद यांच्याकडे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी, मक्तेदार, एस एस सर्व्हिसेस व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याविरोधात तक्रार दाखल केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत पुढील आठवड्यात बैठक लावलेली आहे. सोलापूर महानगरपालिकेतील तत्कालीन आयुक्त विद्या पोळ यांनी टेंडर प्रक्रियेचे सर्व निकष व नियम धाब्यावर बसवून पाच जानेवारी रोजी एस एस सर्व्हिसेस कोल्हापूर या कंपनीस सोलापूर जिल्ह्यातील बायोकेमिकल वेस्ट संकलन, वाहन व प्रक्रिया करण्याची निविदा दिली. या निविदेमध्ये तब्बल सोळा त्रुटी असल्याचे या आधीचे मक्तेदार बायोक्लीन सिस्टीम त्यांनी महानगरपालिका आयुक्त यांना कळवलेले आहे. नवीन मक्तेदाराकडे आजपर्यंत कचरा संकलन, वाहन व नष्ट करण्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कोणतेही लायसन्स नाही. परंतु महानगरपालिकेतील तत्कालीन आयुक्त अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी या मक्तेदारास फक्त नोटिसा पाठवल्याशिवाय काही केले नाही. तसेच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी आयुक्त समेत मक्तेदारांच्या झालेल्या बैठकीचा वृत्तांत एस एस सर्व्हिसेसच्या बाजूने बदल करून फेरवृत्तांत दाखल केला व विशेष म्हणजे या दोन्ही वृत्तावर आयुक्त तेली उगले यांच्या सह्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्व डॉक्टर्स व मेडिकल ॲक्टिव्हिस्ट यांना जवळपास आधीच्या मक्तेदारापेक्षाही चौपट दराने ही सेवा देण्याचे दरपत्रक लादण्यात आले. त्यामध्ये नव्याने पुन्हा नोंदणीकरण करण्यासाठी तीन ते पाच हजार जास्तीची रक्कम लावण्यात आली. फक्त सोलापूर शहरातीलच अंदाजे चारशे हॉस्पिटलची ही रक्कम जवळपास बारा लाख रुपयापर्यंत जाते. याउपर कचरा वाहून नेण्यासाठी दरमहा पाचशे ते पाच हजार रुपयापर्यंत वेगळी रक्कम लादण्यात आली. या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी पाचशे ते पाच हजार दरमहा अथवा नऊशे रुपये दर दिवस प्रत्येक बेडसाठी आकारण्यात आलेले आहेत. त्यात पूर्वी देण्यात आलेला तीस टक्के डिस्काउंट हटवण्यात आलेला आहे. या सोलापूर जिल्ह्यातील सर्व डॉक्टरांनी विरोध केल्यानंतर अवैध पद्धतीने उपयुक्त आयोग आरोग्य आशिष लोकरे यांनी पुन्हा सुधारित दरपत्रक. एकदा एखादी निविदा दिल्यानंतर असे सुधारित दरपत्रक कसे काय करता येते हे या प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळत नाही का?
यातूनच या कचरा प्रकरणामध्ये करोडो रुपयाची माया आहे व त्यात सोलापूर महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी एस एस सर्व्हिसेसला पाठीशी घालून ही माया लाटण्यामध्ये कसे सक्रिय आहेत हे दिसून येते. या अधिकाऱ्यांनी एका बाजूला एस एस सर्व्हिसेसला नियमबाह्य पद्धतीने चौपट दराने मक्ता दिला, त्यात महानगरपालिकेची चोवीस टक्के रॉयल्टी ठेवली. खरे तर हा कचरा उचलणे व त्यांची योग्य विल्हेवाट लावणे ही महानगरपालिकेची नैतिक जबाबदारी आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा करून घेणे हे नैतिकतेला व नियमांना धरून नाही. हे सुधारित दरपत्रक सुद्धा डॉक्टरांनी अमान्य केल्यानंतर सर्व डॉक्टरांना आपण जर एकतीस एप्रिलपर्यंत नोंदणी करून घेतली नाही तर एक मेपासून आपला कचरा उचलणार नाही अशी धमकीच आशिष लोकरे यांनी लेखी पत्रकाद्वारे दिली आहे. या सर्व प्रकरणातून महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी एस एस सर्व्हिसेसला पाठीशी घालून डॉक्टरांना ब्लॅकमेल करून लाखो रुपयाचा मलिदा लाटण्याचे सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. ही गंभीर बाब सर्व पुराव्यांविषयी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी काल जिल्हाधिकारी यांना सादर केली आहे व त्याचमुळे जिल्हाधिकाऱ्यांनी ही बाब गांभीर्याने घेऊन पुढील आठवड्यात याबाबत बैठक लावली आहे. त्यामुळे महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहे व काही अधिकारी कामावर येत नसून असल्याचे दिसून येते. याबाबतीत सोलापुरातील डॉक्टरांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. असे असताना डॉ सुद्धा डॉक्टरांवर बैठकासाठी बोलवणे व दबाव आणणे अशा चुकीच्या गोष्टी सुरू आहेत. आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी समाजामध्ये अविरतपणे काम करणाऱ्या डॉक्टरांना लुटणे व दुसऱ्या बाजूला समाजातील सर्व नागरिकांची आरोग्याची जबाबदारी महानगरपालिका व त्यातील अधिकाऱ्यावर असताना पैशाच्या लालचेपोटी असा भ्रष्टाचार करणे ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजेच सर्व महानगरपालिकाच भ्रष्ट आहे असे म्हटले जाते. याबाबत डॉक्टर संदीप आडके यांनी माहिती दिली आहे.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.